वाढदिवस म्हटला की त्यावर अनावश्यक खर्च आणि मोठी आर्थिक उलाढाल असे चित्र वर्तमान स्थितीमध्ये सर्वत्र पाहायला मिळते. मात्र शैक्षणिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एक आगळावेगळा उपक्रम नाशिक जिल्ह्यातील वणी येथे राबवण्यात आला. आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी येथे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष गावित व अंजू गावित यांची कन्या कुमारी आरोही संतोष गावित हिच्या जन्मदिनाचे औचित्य साधून अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आरोहीचा वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यास मदत होत असून सामाजिक बांधिलकी जपत या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य जगन वाघ, अमोल चोथवे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य संजय ठाकरे, ग्रामस्थ राहुल चौधरी, पत्रकार सुरेश सुराशे, वणी केंद्राचे केंद्रप्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ, मुख्याध्यापक अंकुश भोजने, रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, सारिका चौरे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आरोहीला शुभेच्छा दिल्या. तर वाढदिवसावर अनावश्यक खर्च न करता अशा प्रकारच्या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन देखील उपस्थितांना करण्यात आले. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.
Yeah.